करणाऱ्या अंगणवाडी ताई असतील किंवा बाकीच्या मदतनीस असतील किंवा ह्याची रेशनिंगचं त्यांना मिळणारे देणारे जे प्रक्रिया करणारे घरपोच प्रक्रिया करणारे जे यंत्रणा तुमची आहे ते म्हणतात की या संदर्भामध्ये आम्हाला कुठल्याही प्रकारच्या नवीन सूचना नसण्यामुळे या निकषामध्ये तुम्हाला जर ते होत नसेल तर आम्हाला देता येत नाही आ... अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस हिच्याद्वारे जर तिथलं राहून गेला असेल तर ती स्वतः सुद्धा जी काही लाभार्थी आहे ती त्या संदर्भातली या लाभार्थी मॉड्यूलच्याद्वारे द्वारे करू शकते आणि पाच दिवसातून एकदाच हा डेटा सिंक करणे आवश्यक आहे याच्याने होणार असा एक सभापती मोदय की पूर्वीच्या ज्या अडचणी आहेत म्हणजे आधार कार्डवर जुना फोटो असायचा आणि आता जो अपडेटेड फोटो आहे तो त्याच्यामध्ये अपलोड होणार आहे म्हणजे त्याच्यानी त्यांचं रेकग्निशन हे आपलं सोपं जाणार आहे आधार क्रमांकाशी मोबाईल नंबर लिंक नसतो अनेकदा किंवा तो नंबर बंद झालेला असतो आता ही अपडेटेड आपण जी सिस्टीम करतोय त्याच्यामुळे ती जी अडचण आहे ती त्या ठिकाणी दूर होणार आहे काही लाभार्थ्यांचं आधार कार्डच नसतं त्यामुळे ह्या फेस रेकॉग्निशनमुळे ते लाभापासून वंचित राहणार नाहीत जर त्यांचं आधार कार्ड नसणार तर आणि दुर्गम भागात इंटरनेटची सुविधा उपलब्ध नसते त्याच्यामुळे आपल्याला ओटीपीची गरज फक्त एकदाच लागणार आहे त्याच्यानंतर काही ओ टी पीची गरज आपल्याला लागणार नाही आहे मंत्री महोदय या ठिकाणी आदिवासी या दुर्गम भागातील हजारो उपस्थित बालक आणि मातांना हा अनुदान मिळावं टेक होम रेशन मिळावं या संदर्भातला विषय आहे आपण उत्तर दिलेलं आहे या उत्तरामध्ये आपण नवीन प्रणालीसुद्धा जाहीर केलेली आहे त्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे तीस टक्के ते पंचवीस टक्के लोक अजूनही बाकी आहेत लाभार्थी म्हणून तुमच्या उत्तरामध्ये जे आलेलं आहे त्यामध्ये फेस कॅप्चरचं जे आहे ते ब्याऐंशी टक्के आणि फेस कॅप्चरचं सत्याहत्तर पॉईंट आधार फेसचं जुळणे त्र्याहत्तर पॉईंट झालेली आहे पावपतीमध्ये माझं म्हणणं एवढंच आहे की ग्रामीण भागामध्ये आदिवासी पाड्यामध्ये आपल्याकडं खरं म्हणतात नेटवर्कच नसतं आणि त्यामुळे आपल्या नियमानुसार तुमचं जे आहे ते ओ टी पी वेळेवर न येणे आधार कार्ड न जोड न होणे लाभार्थ्याचा चेहरा जुळत नसल्यामुळे त्या ठिकाणी ने नेटवर्कच नसल्यामुळे हे प्रश्न निर्माण होतात मग तिथल्या असलेल्या ज्या यामध्ये काम करणाऱ्या अंगणवाडी ताई असतील किंवा बाकीच्या मदतनीस असतील किंवा ह्याची रेशनिंगचं त्यांना मिळणारे देणारे जे प्रक्रिया करणारे घरपोच प्रक्रिया करणारे जे यंत्रणा तुमची आहे ते म्हणतात की या संदर्भामध्ये आम्हाला कुठल्याही प्रकारच्या नवीन सूचना नसल्यामुळे या निकषामध्ये तुम्हाला जर ते होत नसेल तर आम्हाला देता येत नाही आपण चांगलं सांगितलेलं आहे माझं म्हणणं आहे की या सगळ्या त्रुटी दूर करून मग तिथे फेस आपलं रेडिंग होत नसेल किंवा काही होत नसेल तरीसुद्धा जे लाभार्थी आहे त्या लाभार्थ्यांना अन्याय होणार नाही याच्या संदर्भामध्ये आपण सूचना करणार का एक दुसरं आपण ही ज्या आता याला पर्याय यंत्रणा वापरलेली आहे त्या पर्याय यंत्रणेच्या संदर्भामध्ये खाली आदेश जाणं गरजेचं आहे आणि त्या की अंमलबजावणी करण्याच्या संदर्भातले सक्त सूचना करणं गरजेचं आहे या संदर्भामध्ये जर कोणी चाल ढकल करत असेल किंवा याच्या नावावर बोगस पद्धतीने काम करत असेल याच्यावर आपण नियंत्रण करण्यासाठी त्या ठिकाणी कारवाई करण्याच्या संदर्भातली भूमिका घेणार आहात का आन्नी मंत्री सभापती मोदय एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत सहा ते तीन वर्षे वयोगटातील बालके गरोदर व स्तनदान माता तसेच किशोरवयी मुलींना हा घरपोच आहार पोचवला जातो तर केंद्र शासनाची ही एकात्मिक बालविकास अंतर्गत योजना आहे ज्याला पन्नास टक्के केंद्र शासनाचे आणि पन्नास टक्के आपल्या राज्य शासनाचा त्याच्यामध्ये वाटा आहे केंद्र शासनाने ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून पोषण ट्रॅकर ॲपद्वारे एफ आर एस म्हणजे फेस फेशियल रेकग्निशन सिस्टीम प्रणाली ही सुरू केली आणि खरं तर एक जुलै दोन हजार पंचवीसपासून सर्व राज्यांसाठी एफ आर एस प्रणाली बंधनकारक करण्यात आलेली आहे पण ही केलेली असताना सुद्धा आपण साधारणपणे ओ टी पी वेळेवर न मिळाल्याने किंवा एफ आर एस प्रणाली नसल्याने नाकारलेला नाहीये आपण साधारणपणे या संदर्भातल्या ज्या पाच सहा उपाययोजना केलेल्या आहेत म्हणजे हा जो त्यांनी आपल्याला बंधनकारक जे करण्यात आलेला आहे त्याची अंमलबजावणी करण्याच्या दृष्टिकोनातून जे पाच सहा आपण त्या ठिकाणी उपाययोजना केलेल्या आहेत त्या मी आपल्याला सभापतीमध्ये आपल्या अनुमतीने या ठिकाणी नमूद करते जिल्हास्तरीय आधार व मोबाईल अद्ययावत शिबिरे त्या ठिकाणी आयोजित करण्यात येत आहेत चेहरा जुळल्यानंतर ओ टी पीची आवश्यकता नाही केवळ चेहरा प्रमाणीकरणद्वारे घरपोच आहार वाटप करण्याची सुविधा चेहरा जुळत नसल्याने नसल्यास पुन्हा फोटो काढण्याची सुविधा आणि त्याचबरोबर ऑनबोर्डिंगच्या वेळी एकदाच इंटरनेट लागते त्याच्यानंतर इंटरनेटची त्या ठिकाणी गरज नाही ही ऑफलाईन सुद्धा त्या ठिकाणी त्यांचं एकदा फेस व्हेरिफिकेशन झालं की ते करणं शक्य आहे लाभार्थी मॉड्युलद्वारा आपण लाभार्थी स्वतः एफ आर एस ची नोंदणी करू शकतो ही सुद्धा आपण त्याच्यामध्ये आता सुविधा केलेली आहे त्याच्यामुळे एखाद्या वेळेस जर अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस हिच्याद्वारे जर तिथलं राहून गेला असेल तर ती स्वतः सुद्धा जी काही लाभार्थी आहे ती त्या संदर्भातली या लाभार्थी द्वारे करू शकते आणि पाच दिवसातून एकदाच हा डेटा सिंक करणे आवश्यक आहे याच्याने होणार असा एक सभापती मोदय की पूर्वीच्या ज्या अडचणी आहेत म्हणजे आधार कार्डवर जुना फोटो असायचा आणि आत्ता जो अपडेटेड फोटो आहे तो त्याच्यामध्ये अपलोड होणार आहे म्हणजे त्याच्यानी त्यांचं रेकग्निशन हे आपलं सोपं जाणार आहे आधार क्रमांकाशी मोबाईल नंबर लिंक नसतो अनेकदा किंवा तो नंबर बंद झालेला असतो आता ही अपडेटेड आपण जी सिस्टीम करतोय त्याच्यामुळे ती जी अडचण आहे ती त्या ठिकाणी दूर होणार आहे काही लाभार्थ्यांचं आधार कार्डच नसतं त्यामुळे ह्या फेस रेकॉग्निशनमुळे ते लाभापासून वंचित राहणार नाही जर त्यांचा आधार कार्ड नसणार तर आणि दुर्गम भागात इंटरनेटची सुविधा उपलब्ध नसते त्याच्यामुळे आपल्याला ओ टी पीची गरज फक्त एकदाच लागणार आहे त्याच्यानंतर काही ओ टी पीची गरज आपल्याला लागणार नाही आहे आत्ता सध्याच्या स्थितीमध्ये आपले जे पात्र लाभार्थी आहेत ते साधारणपणे तीस लाख चौदा हजार एकशे पासष्ट आहेत आणि फेस कॅप्चर जे आपलं झालेलं आहे ते जवळपास पंचवीस लाख एकशे चार असं झालेलं आहे म्हणजे ब्याऐंशी टक्के ब्याऐंशी पॉईंट प्लस ई के सी हे साधारणपणे आपलं तेवीस लक्ष चव्वेचाळीस हजार इतकं झालेलं आहे आणि आधार फेस जुळणी हे आपलं जवळपास बावीस लक्षापेक्षा अधिक झालेलं आहे आणि देशातील जे राज्य आहेत त्याच्या तुलनेमध्ये आपलं महाराष्ट्र हे पहिल्या पाच क्रमांकांमध्ये आहे आणि जे कोस्टल राज्य जे आहेत त्याच्यामध्ये महाराष्ट्र या एफ आर एसच्या सिस्टीम अंमलबजावणी करण्यामध्ये पहिल्या क्रमांकावर आहे म्हणजे आपण सध्या त्र्याहत्तर टक्के केलेला आहे पण जे उर्वरित सत्तावीस आहेत यांना आपण लाभापासून वंचित ठेवणार नाही हो। त्यांचा त्यांचा लाभ हा चालूच आहे ह्या आपण करत आहोत उत्तर चांगलं दिलेलं आहे फक्त एवढंच आहे की यामध्ये एक अजून एक प्रश्न असा आहे की ह्या दिलेल्या लाभार्थ्यांना हे लाभार्थ्यांचे सही अंगठे काही घेऊन ह्या असलेल्या सुविधांचा दुसरीकडं विक्री करण्याचा प्रयत्न होतोय हे तुम्हाला पण माहिती आहे याच्यावर नियंत्रण करण्याचा